हरी. आज दादर कार्यालयातून मुंबई डबवाल्यांच्या वतीनं जे आमचं मुख्य कार्यालय आहे त्यातून हबप इंदुरीकर महाराजांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाबद्दल काही व्यक्तींनी किंवा मुंबई डबवाल्याचं नाव घेऊन काही व्यक्तींनी सोशल मीडियावरती टाकलं की बाबा इंदुरीकर महाराजांच्या कार्यक्रमाबद्दल आक्षेप नोंदवला किंवा निषेध नोंदवलेला आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या व्यक्तीने ही पोस्ट केली त्याचा आणि मुंबई डबावाल्याचा ते मात्र कुठल्याही प्रकारचा काही संबंध नाही. आज जे मुंबई डबावाले काम करतात त्यांचं एकमेव ऑफिस फक्त हे दादर कार्यालय या ठिकाणावरून चालतं आणि जी काय त्यांच्या कार्यक्रमाबद्दल चर्चा केली त्याबद्दल मुंबई डबावाल्यांचा कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही. आणि एक आमची सोशल मीडियाला विनंती आहे की आपण कुठलाही व्हिडिओ व्हायरल करताना त्या व्हिडिओची पूर्ण चौकशी करून तो व्हिडिओ व्हायरल करत जा. मुंबई डबावाल्यांची एकमेव संघटना आहे, त्या संघटनेच्या नावाखाली अशी चुकीची बातमी बऱ्याच वेळा प्रसारित होते. तर आमची सर्वांची विनंती आहे की सोशल मीडियामध्ये ह्या गोष्टीची खात्री करूनच ती बातमी म्हणजे प्रिंट मीडिया किंवा सोशल मीडियाने प्रसारित करावी. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इंदुरीकर महाराजांनी च्या कार्यक्रमाबद्दल जी काय त्यांच्या मुलीच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमाबद्दल जी काय चर्चा झाली त्याबद्दल डबेवाल्यांचा कुठल्याही प्रकारचा आक्षेप नाही. इंदुरीकर महाराज हे स्वतः सक्षम आहेत आणि इंदुरीकर महाराज जे काय आज काम करतात चांगल्या प्रकारचं काम करत आहेत. त्यांचा समाजामध्ये चांगलं नाव आहे. ते समाजासाठी चांगल्या चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवत असतात. त्यांचं वारकरी संप्रदायामध्ये खूप मोठं नाव आहे. त्यांची स्वतःची चांगल्या प्रकारची शिक्षण संस्था आहे. ते नेहमी चांगल्या चांगल्या ठिकाणी कोविडमध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे लोकांना मदत केली, आता पूरग्रस्तांना चांगल्या प्रकारची मदत केली. त्यामुळे इंदुरीकर महाराजांबद्दल आक्षेप नोंदवणं हे मुंबई डबावाल्याकडून होणार नाही. मुंबई डबावाले हे वारकरी आहेत आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, इंदुरीकर महाराजांना किंवा त्यांच्याबद्दल जो काय व्यक्ती बोलला त्याच्याशी मुंबई डबावाल्याचा कुठल्याही प्रकारचा तीळ मात्र काही संबंध नाही. हे आम्ही सर्व प्रिंट मीडिया व सोशल मीडियाला आम्ही आमच्या ह्या मुख्य दादर कार्यालयातून सगळ्यांना ही गोष्ट प्रसारित करत आहोत. मी स्वतः किरण गवांदे, सेक्रेटरी मुंबई डबावाला व ही आमची संपूर्ण टीम, आमच्याबरोबर अध्यक्ष रामदास करवंदे आहेत, खजिनदार आहेत. आमच्या ह्या सर्व टीमनी हे पाहिल्यानंतर आम्हाला या गोष्टीचं दुःख झालं आणि खरोखर आम्ही त्या व्यक्तीबद्दल निषेध व्यक्त करतो आणि मुंबई डबावाल्याच्या वतीनं इंदुरीकर महाराजांची दिलगिरी व्यक्त करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. हरिभक्तपरायण इंदुरीकर महाराज यांच्याबद्दल थोडंसं वाईट वक्त बोलले गेले सुभाष तळेकर. आणि महाराजांना विनंती, त्या माणसाचा आणि आमच्या डब्यावाल्यांचा एक काडी मात्राचा काही संबंध नाही. तो आमचा डब्यावाला आहेच नाही. आम्ही आज ही व्हिडिओ खास महाराजांसाठीच, तुमच्यावर काय अपशक आला आहे, आमच्या डब्यावाल्यांना काय गालबोट लागते, त्यामुळं आम्ही आमच्या कार्यालयातून हे व्हिडिओ रेकॉर्ड करत आहोत आणि महाराजांना विनंती आहे, जे कोणी केले तो आमचा डबेवाला नाही आणि आम्ही एक वारकरी संघटना आहे, डबेवाल्यांची हे वारकरीचे. आम्ही तुमच्याबद्दल कधीच वाईट वक्त बोलणार नाही, कारण की आम्हाला माहिती आहे तुम्ही का समाज प्रबोधन काम करता आणि एकतर तुम्ही हरिभक्त परायणे आणि त्याच्यामधले आमच्यात बी हरिभक्त परायणे, त्यामुळं आमचा आणि तुमचा हा जिव्हाळ्याचा संबंध आहे. आम्ही तुमच्याबद्दल काही वाईट वक्त बोलणार नाही आणि ज्यांनी केले ते तुम्ही जरा शोधण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी.